भारताचे पहिले उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त इचलकरंजीत पदयात्रा काढण्यात आली. महापालिका आणि पोलीस विभागातील अधिकारी कर्मचारी यांच्यासह राजकीय क्षेत्रातील मान्यवर आणि एनसीसीचे विद्यार्थी या पदयात्रेत सहभागी झाले होते. भारत सरकारच्या खेळ मंत्रालयानं मेरा युवा भारत युवा कार्यक्रमाअंतर्गत सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त एकतीस ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत सरदार एकता अभियान आयोजित केलंय. त्याअंतर्गत इचलकरंजीत जिल्हास्तरीय पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री शिवतीर्थावर सुरुवातीला शाहीर संजय जाधव यांनी पोवाडे सादर करून चैतन्य निर्माण केलं. आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते पदयात्रेचा शुभारंभ झाला. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या सिरस यांनी एकतेची शपथ दिली. त्यानंतर मलाबादे चौक, महात्मा गांधी पुतळा, सुंदर बाग मार्गे मुख्य मार्गावरून प्रांत कार्यालय चौकातून शिवतीर्थावर आल्यावर पदयात्रेचा समारोप झाला. या पदयात्रेत महापालिकेचे उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार, जिल्हा युवा अधिकारी स्वप्नील देशमुख, राहुल डोंगरे, जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ, कार्यक्रम अधिकारी अपेक्षा मांजरेकर, शिक्षणाधिकारी बी एम कासार, तालुका क्रीडा अधिकारी एल जी पवार यांच्यासह महापालिकेचे अधिकारी, पोलीस कर्मचारी, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, N C C, M C सीचे विद्यार्थी, सामाजिक स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते.